नंदुरबार जिल्ह्यात पत्रकारांची सुरक्षा ऐरणीवर,भर दिवसा पत्रकारावर जीवघेणा हल्ला, पोलीस प्रशासन मात्र सुस्त. पत्रकार लोकशाहीचा हा चौथा स्तंभ मानला जातो. वेळोवेळी अन्यायाला वाचा फोडण्याच काम अविरत करत असतो. दुसऱ्याची समस्या आणि नागरिकांची सुरक्षा यासाठी नेहमीच झटत असतो. पण त्यांचं पत्रकारपण तो पत्रकार सुरक्षित आहे का? असा प्रश्न उपस्थित झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सामाजिक व अन्यायाच्या विरोधात सतत लढत राहणारे पत्रकार कैलास सोनवणे यांचा 2 दिवसा अगोदरच काही गाव गुंड्याच्या साह्याने जबर मारहाण करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की, पत्रकार कैलास सोनवणे हे पत्नीसह मोटरसायकलने घराकडे जात असताना गावगुंडांनी रस्तात अडवून मिरची पावडरची पुठ फेकून जबर मारहाण केल्याने डोक्यात रोडने व लाठी काठीने मार दिल्याने हाता, पायाला व डोक्यावर जबर दुखापत झाली आहे. असून त्यांना शहादा येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दखल करण्यात येऊन त्याच्यावर उपचार सुरू आहे. तसेच सदर गावगुंड यांनी पत्रकार कैलास सोनवणे व त्यांच्या परिवारास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. सदरील घटना पोलीस प्रशासन यांच्या लक्षात आणून दिली असता तक्रार घेण्यास टाळाटाळ का करत होती तरी देखील पोलीस प्रशासन मार्फत कुठलीही कार्यवाहीचे पाऊल उचलण्यास हतबल का? सदर घटनेला 2 दिवस उलटूनही सदर आरोपी आज पावोत मोकाट फिरत असून अटक करण्यात आलेले नाही. दिवसा ढवळ्या मोटारसायकल अडवून सिनेस्टाईल ने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला जातो. यावरून अस दिसत की जिल्ह्यात पोलिसांचा धाक उरलेला नाही. एखाद्या पत्रकारचा जीव गेल्यावर कार्यवाही करणार का? सदरील दोषी गावगुंडाच्या मुसक्या आवळल्या नाही तर शहादा तालुक्यातील सर्व पत्रकार संघटना मार्फत जिल्हा स्तरावर आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे.
माझे नाव कैलास सोनवणे. मी व माझी पत्नी आम्ही घरभरणीचा कार्यक्रम करून घरी जात असताना काही गावगुंड्यांनी रस्त्यात अडवून आमच्या डोळ्यात मिरची पावडर फेकून जबर मारहाण केली. मारहाण करून मला इतकं मारहाण केली की मला जीवे ठार पूर्ण मारण्याचा पूर्ण प्रयत्न केला त्यांनी. मला मारून टाकण्याचा पूर्ण विचारानेच त्यांनी मला रोखून मारलं. मी बेशुद्ध पडलो. बेशुद्ध पडल्यानंतर मला काही समजलं नाही की कोणी मला दवाखान्यात उचलून नेलं असं. जेव्हा दवाखान्यात माझे उपचार चालत असताना शुद्धीवर आल्यानंतर मला कळालं की माझे भाऊ, माझी पत्नी मला दवाखान्यात घेऊन गेले होते. औषध उपचार चालू आहे.
परत मी जेव्हा पोलीस स्टेशनला माझी पत्नी माझ्या भावाला पाठवल्यावर पोलीस लोकची तक्रार घ्यायला तयार नाही. ते म्हणतात खोटी फिर्याद द्यायला यायचे नाही पोलीस स्टेशनला, इथं आले तर विचार करा, असं म्हणून त्यांना हाकलून दिलं. व माझी परिस्थिती एकदम गंभीर अवस्थेत होती म्हणून मी दवाखान्यात होतो. 24 तास नंतर देखील पोलीस इथं माझ्या स्टेटमेंट घ्यायला आले नाही व अजूनपर्यंत दखल घेतली नाही आहे माझी. अजून पण गावगुंडे मोकाट फिरत आहेत, त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही आहे पोलीस प्रशासनाकडून.
मागणी काय?
मागणी एवढीच आहे, सरकार मायबाप त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा माझ्या मेलेवरती कारवाई करतील का असं मला वाटतंय. की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर त्यांना शिक्षा मिळायला पाहिजे, माझी हीच विनंती आहे सरकार मायबापकडून.
अगोदर पण असं काही झालेलं होतं का?
अगोदर पण असंच माझ्या मुलावरती त्यांनी हल्ला केला होता. त्या त्या हल्ल्यानं हल्ला केला होता. मी पोलीस प्रशासनाला निवेदन सगळं दिलेला होता 10/8 रोजी.
तक्रार दाखल केली होती.
तक्रार दाखल केली होती, त्याच्यावरती पोलिसांची कुठलीही कारवाई झाली नाही. त्याच्यावरती जर कारवाई केली असता तर आज माझ्यावर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न त्यांची एवढी हिंमत वाढली नसती.